नमस्कार, मी आयुक्त सूर्यवंशी साहेबांना अशी विनंती करतो. मी सुरेश साळवी अनुपम नगरमध्ये आज 30 वर्षे राहतो आहे. सदरील अनुपम नगरमधील जी ड्रेनेज लाईन आहे त्या एकंदरीत जोडणी करायचं काम करावं अशी आमची त्या विनंती आहे त्यांना आणि त्याचा पाठपुरावा आर्किटेक्ट गणेश नाईक, pankaj doiphode, Sunil Utekar आणि मोंटू जाधव हे यांनाही सुद्धा मी विनंती करतो, त्यांनी ह्याचा पाठपुरावा करून लवकरात लवकर ती जोडणीचं काम पूर्ण करावं आणि त्यांना सहकार्य करावं अशी मी आयुक्तांना विनंती करतो.
धन्यवाद. नमस्कार साळवी साहेब, आम्ही दीपावलीच्या शुभेच्छा देण्यासाठी उठणं आणि पत्रकं याद्वारे आम्ही फिरत असते वेळीच तुम्ही जी ही समस्या आमच्यापर्यंत पोच केला, तुम्ही ज्येष्ठ रहिवासी आहेत, जुने रहिवासी आहेत, ही समस्या आम्ही 1-2 महिन्यामध्ये जी ड्रेनेज लाईन आहे ती अंतर्गत जोडली गेली नाही, त्याचा आम्ही पाठपुरावा करून आम्ही 2 ते 3 महिन्यामध्ये आपल्याला याचा चांगल्या रीतीने आयुक्तांशी चर्चा करून, संबंधित अधिकाऱ्यांशी चर्चा करून मार्गी लवकरात लवकर लावणार आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बरं.